मानवतेच्या उंबरठ्यावरची कथा, सरस्वतीबाईचा प्रवास. भारती, तू कोण आहेस, तुझं नाव काय आहे कळलं नसलं तरी तुझ्या डोळ्यातील करुणा, तुझ्या हृदयातील माया सांगून गेली की तुझ्या अंतर्मनात माणुसकीचा डोंगर उभा आहे. अकोला शासकीय रुग्णालयातून नंददीप फाउंडेशनच्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रात दाखल झालेल्या 75 वर्षीय सरस्वतीबाई गुणा दांडगे या आजीचं आयुष्य जणू एक विलक्षण अध्याय ठरला. एकीकडे नाते संबंध तुटत गेले, आपले दुरावले, पण दुसरीकडे रस्त्यावर भटकणारी भारती नावाची एक बेघर बहीण आई समान प्रेमाने त्यांची सेवा करू लागली. संपूर्ण महिनाभर भारतीताईने आजीची निगा राखली की जणू ती त्यांचीच लेक आहे आणि शेवटच्या क्षणी नातेवाईकांपेक्षा जवळची ठरून भारतीताईंनीच आजीला अग्नी दिला. हा क्षण संपूर्ण निवारा केंद्रासाठी थांबलेला होता, शांत, वेदनांनी भरलेला आणि तरीही मानवतेच्या विजयाचा साक्षीदार. आज सारस्वतीबाईची प्राणज्योत माळवली, निरोप घेतला. पांढरकवडा रोडवरील हिंदू मोक्षधाम येथे अंतिम संस्कार पार पडले. यावेळी नंददीप फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शिंदे, नंदिनी शिंदे, निशांत सायरे, भारतीताई, शशिकलाबाई, गुंजन गोट्या, जोगेंद्र भगत, विजय कुळझरकर, मनोज मेश्राम, पोलीस विभागातील देशमुख साहेब तसेच हिंदू मोक्षधाम समितीचे नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. अंतिम संस्कारासाठी लागलेला खर्च, एकूण खर्च हा 2640 रुपये असा हा आला खर्च आणि हा सर्व खर्च आपण सर्वांनी दिलेल्या Nandadip Foundation च्या ज्यांनी मदत दिली त्या मदतीतून करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिक मंडळाने दिलेली नंददीप फाउंडेशनला दिलेली ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून हा अंतिम संस्कार त्या आजीची डेड बॉडी तिथपर्यंत प्रेत नेण्यात आलं. सन्मानपूर्वक हा अंतिम संस्कार पार पडला. हे दृश्य केवळ अंतिम संस्कार नव्हते, तर हे ते होते माणुसकीच्या जिवंत दर्शनाचे उदाहरण. ज्यांना आपले म्हणणारे नव्हते त्यांना आपले करून घेणाऱ्याची खऱ्या अर्थाने समाजाला आरसा दाखवला. एक श्रद्धांजलीपर कविता आपण या ठिकाणी गाऊया. आईच्या मायेचा स्पर्श तिला मिळाला, नाते संबंधापेक्षा नात्यांनी तिला कवटाळला. रस्त्यावरची भटकंती, आयुष्याची धाव, शेवटी नंददीपने दिला जगण्याचा ठाव. अंतिम प्रवासही एकाकी नव्हता, माणुसकीने सोबत हा धरला होता. सरस्वतीबाईचा निरोप हा शिकवण देतो, मानवतेतला देव अजून जिवंत आहे हे सांगतो. सरस्वतीबाई या दांडगे आजीस मानवंदना, मानवंदना, मानवंदना. आपण पाहिलं मित्रो, या ठिकाणी ही भारतीताई आहे. या भारतीताईने संपूर्ण महिनाभर सरस्वतीबाई दांडगे हिची काळजी घेतली आणि काळजी घेतल्यानंतर त्या आजीबाईचा अंतिम संस्कार करण्याची वेळ आली. ती ढसाढसा रडू लागली आणि रडता रडता त्या आजीला निरोप देत होती आणि त्या आजीला अग्नी द्यायची वेळ आली तर तिने आपलं मन मोठं करून रडत रडत आजींना निरोप दिला आणि आजीबाईंना खांदा दिला. यासोबतच आजींना अग्निसुद्धा दिली. अत्यंत भावनिक हा क्षण आहे. कोणतेही नाते नसताना सरस्वतीबाई दांडगे या आजीला निरोप देताना ही आहे भारती, जी रस्त्यावर महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत फिरायची. कोणीही तिला सुद्धा नातेवाईक नाही, परंतु ती बेघर महिला मानसिक संतुलन हरवलेल्या अवस्थेमध्ये फिरत होती आणि Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे येताच भारतीताई पूर्णपणे बरी झाली. आणि बरी झाल्यानंतर भारतीताईंनी आज एक महिना या आजीला अकोलावरून भरती शासकीय रुग्णालय येथून उपचारासाठी किंवा निवाऱ्यासाठी भरती करण्यात आले होते. आजीबाईला उठता सुद्धा येत नव्हते. अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये Nandadip Foundation ते आणण्यात आले, कारण तिथे कुठेही त्या वृद्धाश्रमामध्ये त्या आजीबाईला दाखल केले नव्हते. त्यामुळे शासकीय रुग्णालय अकोला येथून फोन आला की आजीबाईला कोणताही नातेवाईक नाही, आपण निवारा द्याल का? नक्कीच Nandadip Foundation होकार गेला आणि त्या आजीबाईंना निवारा दिला. आज मित्र एक महिना आजी जीवन जगली आणि आजीबाईंना शेवटचा निरोप Nandadip Foundation परिवाराने दिला. आणि Nandadip Foundation येथे असलेली ही पाहतो आपण, जिच्या डोक्यावर ओढणी आहे ती आहे भारतीताई. आणि ती भारतीताई सुद्धा बेघर आहे. पंढरपूर त्या साईडची भारतीताई आहे, परंतु गाव नाव तिचं अजून तिला कळालं नाही. लवकरच तिला घरी सुद्धा गाव नाव कळताच आम्ही घरचा शोध सुद्धा घेणार आहोत. परंतु एक महिना आजीची संपूर्ण काळजी घेऊन शेवटपर्यंत अंतिम संस्कार करण्याचं काम सुद्धा भारतीताईंनी केलं. आज अग्नी सुद्धा भारतीताईंनी केली. बेवारस बेघर प्रभूजींनी केलेला हा अंतिम संस्कार आहे. हा पहिलाच असा अंतिम संस्कार आहे जी सगळ्यांचे डोळे पाणावून गेला. अत्यंत भावनिक हा क्षण आहे मित्र. कोणतेही नाते दूर जातात, परंतु या ठिकाणी बेघर मनोरुग्ण प्रभूजी अशा बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करतात, ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. कारण ज्यांना कुणी नसतं अशांना निवारा देणं, त्यांना त्यांचा अंतिम संस्कार करणं आणि ते अंतिम संस्कारासाठी बेघर मनोरुग्ण प्रभूजीने अंतिम संस्कार करणं. पहा मित्र, आपण पाहतोय ती भारतीताई आहे जी दर्शन सुद्धा घेते आहे, सोबत गुंजन आहे आणि भारतीताईचे डोळे अश्रूंनी कंटिन्यू पाणावलेले होते. डोळ्यात अश्रूंचा धारा लागलेला होता, कारण एक महिना आजी राहिली, आजी बोलायची नाही, परंतु आजींचं जागेवर लॅट्रिन बाथरूम करण्याचं काम, साफ करण्याचं काम ती भारतीताई करायची. पाहत राहा Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र आणि मदतीचा हात द्या, कारण आपण केलेल्या मदतीमधूनच ही सेवा चालते आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा, जय महाराष्ट्र, जय हिंद.